नमस्कार, आपलं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. तर आपण आपण जीवन जगताना काय केलं पाहिजे माहीत आहे की आपण जीवन जगताना संयम बाळगला पाहिजे. काय बाळगला पाहिजे? संयम. काही लोक इतके उतावळे असतात, इतके उतावळे असतात की जीवन जगताना कधी कोणती गोष्ट करावी आणि कधी कोणती गोष्ट करू नये हे समजना. म्हणजे माणसाचा स्वभाव असतो की उतावळेपणा, आणि उतावळेपणा आ असं आधीच मन आहे बघा, अतिघाई मरणाच्या दारात नाही, हो अति तिथं माती. आणि खरंच काही लोक असं उतावळेपणानं जीवन जगतात आणि उतावळेपणानं जीवन जगलं की ते काय करते माहीत आहे का, आपण चुकीचे निर्णय घेऊ शकतो आयुष्यामध्ये, होतातच चुकीचे अतिघाई अतिघाई केल्यानंतर. तर कुठलीही गोष्ट करताना जर आपण थोडासा वेळ दिला त्या विषयाला आणि वेळ देऊन विचार करून जर आपण आपण निर्णय घेतला तर ते निर्णय चुकेल का हो? अजिबात चुकणार नाही. त्यामुळं काय करायचं माहीत आहे का, कुठलाही निर्णय घेताना माणसामध्ये संयम. आता एकमेकाला बोलताना बघा, आपण एकमेकाला बोलताना पूर्ण ऐक बोलणं समोरच्याचं ऐकून घेणार नाही, कारण आपल्या आपल्यामध्ये संयमच नाही ना. आणि पूर्ण बोलणं ऐकून न घेतल्यामुळं, अर्धवट ऐकून घेतल्यामुळं आणि आपल्याकडं संयम नसल्यामुळं आपण त्याला प्रतिउत्तर देतो. आणि प्रतिउत्तर कसं देतो माहीत आहे? एकदम साफ चुकीचं, कारण आपल्याकडं संयमच नाही ना. पुढचं व्यक्ती बोलली काय, कशासाठी बोलली आणि का बोलली आणि आपण उत्तर काय दिलं पाहिजे हे आपल्याला समजते का? अजिबात समजत नाही. मग आपण काय करतो माहीत आहे का, की स्पीडली आपण त्याला उत्तर देतो आणि उत्तर दिल्यानंतर मग आपल्याला समजून येते की आपलं साप चुकलंय. वेळ गेल्यावर काय फायदा आहे हो सांगा तुम्ही. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक आयुष्यातल्या लहान मोठ्या गोष्टीमध्ये आपल्याकडं संयम असणं गरजेचं आहे. पण संयमी लोक जे आहेत ते काय करतात माहीत आहे की कुठल्याही गोष्टीला एक दिवस विचार करायला घेतात. कोणी दहा मिनटं घेते, कोणी एक तास घेते, कोणी दोन तास घेते, पण विचार केल्याशिवाय निर्णयच घेत नाहीत कुठल्याच गोष्टीचा. कारण त्यांच्याकडं पुरेपूर संयम असते, पुरेपूर लगे ओतप्रोत भरलेला. आणि मग ते काय करतात माहीत आहे का, जे डिसिजन घेतात आयुष्यामध्ये ते कधीच त्यांचं कधीच चुकत नाही. ते काय करतात माहीत आहे का, एकदम परफेक्ट उत्तर देणार, परफेक्ट जीवनामध्ये एखादा निर्णय घेणार आणि त्यांच्या जीवनातले निर्णय कधीच चुकत नाहीत. संयमी व्यक्तीच्या जीवनातले निर्णय कधी चुकलेले तुम्हाला दिसलेत का बघा तुम्ही. एकीकड संयमी माणूस ठेवा आणि एकीकड चंचल संयम नसलेला माणूस ठेवा आणि दोघांच्या जीवनाची जी जीवनाची जी जीवन जे चलतात जगतात ते लोक, ते बघा त्याची तुलना करून की हा व्यक्ती वेगळाच आहे आणि हा व्यक्ती वेगळाच आहे. ह्याच्या जीवनामध्ये वेगळीच प्र हे आहे, म्हणजे वेगळीच त्याची प्रगती आहे आणि याची अधोगती वेगळीच आहे. कारण कशामुळं माहीत आहे का? संयम असणं गरजेचं आहे. प्रत्येकाला राग असते हो, राग कोणाला नसते का? प्रत्येकाला राग असते. प्रत्येकाला राग जरी असला तर तो राग कुठं काढायचा, कुठं नाही काढायचा, कुठं कोणती गोष्ट बोलावी आणि कुठं बोलू नये हे जर आपल्याला कळत नसल तर खरंच अवघड आहे हो जीवनाचं, अवघड आहे. आणि संयमी लोक काय करतात माहिती आहे का? सगळ्याला प्रेमानं जिंकतात हो, प्रेमानं जिंकतात. कारण का माहिती आहे का? त्यांच्याकड बोलण्याचं कौशल्य असते, त्यांच्या वाणीमध्ये मधुरता असते, गोडी असते आणि ते टचटच बोलून कोणाचे मनाचे तुकडे करत नाहीत. ते काय करतात माहीत आहे का? पूर्ण गोष्टी विचारपूर्वक करतात. जीवनामध्ये लहान सहान गोष्टी असतात, एकमेकाचे नातेसंबंध तुटणे किंवा जुटण्यासाठी लहान लहान गोष्टी असतात, छोट्या छोट्या, आणि त्या छोट्या छोट्या गोष्टीनं सुद्धा एकमेकापासून आपण दूर होतो, एकमेकापासून नातेसंबंध तुटतात. आता आपले नातेवाईक असतात, ते नातेवाईकाला आपण काय करतो माहिती आहे का? प्रेमानं, सलोख्यानं. कारण नातेवाईक हे असे असतात, नातं हे असं असते की हे एक लवचिक नाजूक धागा असते आणि त्या नाजूक धाग्याला खूप जपणं लागते हो, खूप जपणं लागते. नातं नातं कुठलंही असू द्या, पण त्या नात्याला जपणं खूप गरजेचं असते आणि ते जपण्यासाठी आपल्याकड संयम खूप महत्त्वाचा असतो. पण काय करता आपण नाते नाते जपत असताना पण काय करतो, ज्यांच्याकडे संयम नसते ती व्यक्ती फाट दिशा बोलून टाकते. पण आपण बोलल्यानंतर पुढच्या व्यक्तीला काय वाटेल, पुढच्या व्यक्तीचं मन दुखल किंवा पुढच्या व्यक्तीला आपण हे बोलणं अयोग्य आहे हे समजते का हो? समजत नाही. कारण पण संयमी व्यक्ती बघा, जी संयमी व्यक्ती आहे ती व्यक्ती पूर्ण विचार करत, त्याला जरी समजलं असेल पुढच्याचं चुकलेलं आहे, त्याला जरी प्रतिउत्तर द्यायचं असेल तर ते उत्तर देणार नाही आणि जरी दिलं तर ते त्याला असं पटवून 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 सांगणार की बाबा तुझं इथं चुकलेलं आहे आणि तू असं नको करायला होतं, तू असं बोलायला नको होतं आणि तुझं हे साफ चुकलेलं आहे. म्हणून काय करायचं आहे माहीत आहे का? जीवन जर यशस्वी करायचं असेल तर जीवनामध्ये संयम खूप महत्त्वाचा आहे आणि ते संयम आपण एकमेकामध्ये असणं गरजेचं आहे. आणि संयम आपण काय करायचं आहे, संयम राखायचा आहे आणि नाते टिकवायचे आहेत. माझ्या या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका, कारण ह्या चॅनलवर असेच नवीन नवीन विषय आपल्याला बघायचे आहेत. ह्या चॅनलला सबस्क्राईबर करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि असेच आपण अजून व्हिडिओ बघूया. नमस्कार.